तुटपुंजे देऊन देतात आणि बस नंतर एक कुठं लाता मारायला जातील.
मे- महेंद्र भाऊ ऐकून घ्या, शासन निर्णयाच्या पुढे कोणी जाणार नाही.
हा, बरोबर आहे साहेब, पण आता मागच्या वेळी पण मागच्या वेळी बी असं झालं, ते फक्त काय नुसतं असं पुसून दिले आणि बस तेवढ्या
शासन निर्णय
आणि मग तेच आहे ना,
शेतकऱ्याचे विचारच होत नाही.
शासन
शासनच्या पुढे काय होणार आहे?
स्तरावरून जेवढं जेवढं देय आहे ना
हो ना, मग शासन म्हणजे तुम्ही आहेत ना हो साहेब, शासन तुम्ही आहेत ना.
हा ना, मग तेच बोलतोय ना. अहो निर्णयाच्या पुढे कोण
दादा
हा,
जाईल?
शांतता घ्या, जे शासन निर्णय जो देतील ना, आणि एक ऐकून तर घ्या एक मिनिट, ते नंतर तो वाढीव जर काही देणं द्यायचं असेल तर ते पण देतील ते, पण आता जे आहे ना, जी तरतूद आहे ना त्याच्याप्रमाणे शंभर टक्के मिळेल
ते ना त्याच्या हे होईल ना, आपण वाढीव द्या असं म्हणू ना.
आपण पंचनामा स्ट्रॉंग स्ट्रॉंग स्वरूपाचा.
तुम्हाला. आणि नुकसान थांबा ना,
या शेतकरी आज रस्त्यावर आलेले आहेत, आजची परिस्थिती बघायची आलेले आहेत.
बघा, रस्त्यावरती आलेले आहेत. वीस लाख रुपयाचे उत्पादन येणार होतं, दहा सात आठ लाख रुपये खर्च.
हे बघा, माझा नंबर आहे तुमच्याकडे, माझा नंबर ठेवा, काही अडचण आली कधी बी मला फोन करा, तरी त्याच्यापासून सुटणार नाही.
हरभरा असो जे असेल ते.
रब्बी हंगामातले जेवढे पिकं आहेत तेवढे
आणि सर्वांना विनंती बरं का,
घ्या घ्या बाई.
एक विनंती सर्वांना बरं का, की एका साईडनं पंचनामा सुरू केला ना तर ते एका टप्प्याटप्प्यानं होऊ द्या.
हा, हो हो बरोबर.
माझ्या इथे हे सर कृषी आहे आपल्याकडे मॅडम आहे आणि तलाठी
खुश आहे असेल आमचा, बरोबर आहेत ना? हा, तर घाई करू नका, त्यांना एक एक दाखवा, तुम्ही फक्त नोट डाऊन करा की शेतकऱ्याचं नाव,
हा, या मॅडम आणि ते सर आहेत.
सर्वे नंबर नाही आहे.
त्यांचं क्षेत्र किती आहे आणि कोणतं पीक आहे, हा एवढं एवढं घ्या, सगळ्यांचं सगळ्यांचं घ्या, एकही शेतकरी.
तारीख सत्ता सत्तावीस तारखेला अचानक shirpur तालुक्यामध्ये गारपीट, वादळीचा वारा असा सुरुवात झाली आणि shirpur तालुक्याचे जे शेतकरी आहे त्याचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मी आता त्या शेतकऱ्यांजवळच उभा आहे, शेतामध्ये उभा आहे. तर बघितल्यानंतर असं वाटतं आहे की माणूस राहिला असता तर वाचला नसता, अशी घटना झालेली आहे. एक आयसर गाडी पपईची भरलेली होती, ती असे सोसायट्याच्या वाऱ्याने वादळाने भरलेली गाडी पलटी झाली आणि त्याच्यामध्ये ते भर भरणारे मजूर सुद्धा जखमी झालेला आहे, काय सिरियस झालेलं आहे असं आम्हाला माहिती मिळालेली आहे. तर या शेतकऱ्यांचे फार मोठ्या तोंडाला येणारा घास चालला गेलेला आहे. तर शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये केळी असेल, पपई असेल, गहू असेल, हरभरा असेल, आणखी जे काही पे-, पीक असेल ते फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर मी शा-, शासनाला, अ, आदेश करतो आहे की बुवा सरसगट पंचनामा करावा. शेतकऱ्यांचे जे काही नुकसान झालेलं आहे ते सरसगट पंचनामा करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई शासनाकडून मिळावी या दृष्टिकोनातून आपल्याला पंचनामे करायचे आहे आणि आम्ही शासनाला प्रयत्न करणार आहे की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई मिळाली पाहिजे.